या ठिकाणी आम्ही ज्यावेळेस ग्रामपंचायतमध्ये सदस्य होतो, मी उपसरपंच म्हणून काही काळ कालखंड काम केले, तर याच्यामध्ये मोठी कामं सांगण्यासारखी भरपूर आहेत. जी 15 कोटीची पाणी योजना आपल्या मंचरमध्ये मंजूर झाली, आदरणीय दादांनी त्यासाठी प्रयत्न केले, आम्ही फॉलोअप घेतला आणि ती जी योजना आहे ती मंजूर झाली. याच्यामध्ये आम्ही सर्वांनी खूप त्या ठिकाणी मेहनत घेतलेली आहे. त्यानंतर आपल्या मंचरमध्ये विविध कामे असतील, मग आम्ही वार्डामध्ये विविध कामे केलीत आणि गावातली जी कामे आहेत मोठी त्याच्यामध्ये आमचा सक्रिय सहभाग राहिलेला आहे. आज आपण ज्या रस्त्याला उभे आहोत हा मराठी शाळेच्या शेजारील रोड आहे आणि हा इकडे बाहेर हायवेला निघतो. तर ह्या रस्त्यात अशी परिस्थिती होते की खूप पाणी साठायचं, खड्डे होते आणि हा रस्ता कसाच बनत नव्हता. परंतु मी स्वतः या रस्त्यासाठी खूप पाठपुरावा केला आणि हा रस्ता मंजूर करून आणला. मुख्यमंत्री मागासवर्गीय वस्ती सुधार योजनेतून यासाठी निधी आणला आणि दादांनी, शिवाजी आढळराव पाटील माजी खासदार यांनी यासाठी आम्हाला त्या ठिकाणी निधी दिला, आम्ही फॉलोअप घेतला. त्याचप्रमाणे इकडे पूजा कॉम्प्लेक्समधला रस्ता असेल, हा पण रस्ता खूप दुरावस्था असायचा, लोकांचे चालण्याचे, गाडीचं जाऊ दे पायी चालण्याचे खूप प्रॉब्लेम होते. तो पूजा कॉम्प्लेक्समधला रस्तासुद्धा खूप गंभीर समस्या होती, तो रस्ता मी वार्डामध्ये केला. त्याच्यानंतर चर्मकार वस्तीमधील रस्ता असेल, लोहार गल्लीमधील चेकर्स असतील, मोमीन गल्ली, सय्यदवाडा, बौद्ध वस्ती, मातंग वस्ती, अशा अनेक ठिकाणी मी जितकी जमेल तितकी चेकर्स, पेवर ब्लॉक, अंतर्गत गटार, त्याच्यानंतर CCTV कॅमेरे, आत्ता परत स्ट्रीट लाईट्स, असे अनेक कामे केलेली आहेत. त्याचबरोबर लोकांपर्यंत शासकीय योजना पोचवण्याची कामे, त्यांना तो लाभ मिळवून देण्याची कामे, लाडकी बहीण योजनेत जास्तीत जास्त महिलांचे त्या ठिकाणी अर्ज भरून घेणे, त्यांना कसं सुलभ जाईल त्यासाठी मी कॅम्प लावलेले आहेत. त्याचप्रमाणे खास करून मतदार नावनोंदणी, मी दर 4-6 महिन्याला मतदार नावनोंदणी घेत असतो, जेणेकरून मतदारांना जास्तीत जास्त या लोकशाहीच्या या उत्सवामध्ये सहभाग घेता येईल म्हणून मतदार नावनोंदणी असेल, KYC असेल, असे छोटे मोठे अनेक कार्यक्रम आरोग्याचे असतील विषय, आपले जे रक्तदान शिबिर असतं तर त्या रक्तदान शिबिरामध्ये सुद्धा सक्रिय सहभाग माझा असतो. त्याचप्रमाणे आरोग्य शिबिरं असतील, विविध असे सामाजिक कार्य, धार्मिक कार्य, आज आपण जी जी गावात होणारे धार्मिक कार्य, प्रत्येक धार्मिक कार्यात एकदम सक्रिय सहभाग माझा असतो. त्यामुळं मी जनतेत काम करणारा व्यक्ती म्हणून आज लोक मला ओळखतात. आणि ठीक आहे, बाकीचे कुणी काय त्यांचं त्यांचं सांगतील, मी कोणावर टीका करणार नाही, परंतु मी निवडणूक म्हणून आज पहिल्यांदा पुढे आलेलो नाही, मी जनतेतच असतो, त्यामुळं मला जनता नक्कीच येत्या 2 डिसेंबरला मंचरमध्ये मतदान आहे, तर या 2 डिसेंबरला आपण मला, माझी निशाणी आहे कमळ, 3 नंबरचं बटन आहे, मला मतदान करून, तसेच आमच्या अध्यक्षपदाचे उमेदवार यांची निशाणी आहे घड्याळ, आम्हाला मतदान करून भरघोस मतांनी निवडून द्या अशी मी विनंती करतो. धन्यवाद. जय श्रीराम.